नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Bloom's Taxonomy म्हणजे काय हे एका मिनिटात समजून घेऊया. हे शिक्षण क्षेत्रातील एक महत्त्वाचं तत्व आहे, जे की शिकण्याच्या पातळीवर आधारित आहे. Bloom's Taxonomy म्हणजे काय शिकवायचं आणि कसं शिकवायचं याचं मार्गदर्शन करणे होय. Bloom's Taxonomy हे एकूण सहा स्तरावर विभागलेली आहे. पहिला पॉईंट आहे नॉलेज. नॉलेज म्हणजे एखादी माहिती लक्षात ठेवणे, जसं की शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला. दुसरा पॉईंट आहे कम्प्रिहेन्शन, म्हणजेच समजून घेणे. पुस्तकातील एखादी माहिती वाचणे आणि ते आपल्या भाषेत समजून घेणे. तिसरा पॉईंट आहे ॲप्लिकेशन, म्हणजेच वाचलेली माहिती प्रत्यक्षात वापरणे, जसं की गणितातील सूत्र वापरून उदाहरण सोडवणे. तिसरा पॉईंट आहे अनालिसिस, म्हणजेच विश्लेषण करणे. एखाद्या माहितीचे भाग पाडणे, त्याची एकामेकाशी तुलना करणे आणि फरक समजून घेणे. त्यानंतरचा पॉईंट आहे सिंथेसिस, म्हणजेच नवीन कल्पना तयार करणे. त्यानंतरचा पॉईंट आहे इव्हॅल्युएशन, म्हणजेच मूल्यांकन करणे. चांगलं काय आणि वाईट काय हे ठरवणे. हे सर्व स्तर शिक्षकाला शिक्षणाचे उद्दिष्ट स्पष्ट करायला मदत करतात.